अरे हॅलो गाईज,
अरे नुसतं लाजतो गाईस.
Hello guys, welcome to my blog.
लाजतंय.
बोल.
लाजलं तर कसं व्हायचं?
तर चाललो आता आम्ही कुठे?
कुणी?
पुणे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती.
काल बरोबर बोलत होता, आज पांगली काय लगेच बोलताना त्याला.
काल कुठे गेले?
पाली फाटा आला तुमचं.
आपण इथे येतो ना काय समोर.
खोपोली, खोपोली फाटा आहे, पाली फाटा.
खोपोली फाटा लगे लगे पाली फाटा तुमचा.
आणि कर अरू.
हाय.
हाय.
काय?
लाजतंय.
चाललो आम्ही फिरायला सांग.
चालला फिरायला. कुठे चाललं?
कुणी?
नाही सांगा.
अरे इकडे बोल ना, कॅमेऱ्यात बोलायचं आणि बोलायचं बिनधास्त.
आता पाली भटाला.
कोलीला आलो ना हो? कोणी आहे ना?
हे आई दादा बोलतो ना या.
हे गजानन महाराज असेल ना?
गगनगिरी, गजानन नाही, गजानन महाराज दुसरे.
गजानन पण नाही.
हे गगनगिरी दुसरे आहे ते.
केवढं महाराज.
जातो पाठी, मला व्हिडिओ नाही करता नाही. ब्लॉग चालू करायचं आहे आपल्याला. ब्लॉग चालू केलाय मग अशीच.
अरे टनल पण येतोय का बघ हा.
टनल आहे.
मला थोडी दिसते गोकुली.
घाट लागलाय लोणावळ्याचा.
येणार ना आला तर दिसणार.
अरे पण एवढी ट्रॅफिक आहे.
अरे मग घाट लागलाय ना, घाटात ट्रॉफिकच असते, गाड्या चढत नाही.
बाबा आता एवढं तरी आहे.
मग
कार तर चढली पण.
आणि तिकडून येणाऱ्या पण गाड्या होत्या ना इकडून, आणि रस्ता एकच साईड होते.
एकच साईड.
बापरे.
पप्पा इकडे आले ना.
आम्ही टाकला टेटस.
आलेलो आपण.
चप्पल मार ते पण.
हे टुकुनी.
एवढ्या दसका होते.
स्टेटसला ठेवणार आहे.
कोण?
हा, अरे काय बोलतो?
मी ठेवला पण.
एवढ्या दसका.
अरे घाट आहे ना तू बेटा.
इकडे बघ भाऊ, पाठी बघ गाड्या गेल्या. तूच बघितलास ना.
लोणावळ्याचा घाट आहे तू.
आई अरे तू बाईक वर पण आलेलो आपण, रियान आपण.
माहिती मला.
ते पण माहिती आहे का तुला?
आठवतंय का?
माहिती आहे.
अरे आठवतंय का तुला?
आम्ही तर
येणार आहे ड्रायव्हर. तुला पण घेतो व्हिडिओ मध्ये. कसं कामावरचं बघ.
नाही नाही, नको नको, तू अपलोड करू ना.
मग कामावरचं पण बघतील ना रे सगळी पूर्ण व्हिडिओ. व्ह्यूज वाढतील माझ्या लगेच.
हो.
या रस्त्याला खड्डा. हा मग वरून येणारे जाताना पण चुकतो या रस्त्याला.
दोन आहेत ना रस्ते ते.
हा हा बघ काहीच, हा बघा गेलाय. अति घाई संकटात नाही. हा बघ काहीच
रिटर्न आलाय तो.
काय माल आहे.
बाबा.
रिवर्सने गेलाय. ड्रायव्हर बसला एकदम आरामात.
अशी बरोबर बसा. माझे घाट दाखवलं नाही, ह्याने दाखवलं.
एसी बंद केला ना?
चालू बंद.
अरे.
हा, इकडे मस्त गार होत.
पाऊस.
वाटतंय ना का पाऊस पडला इकडे. आता पाऊस पडणार आज संध्याकाळी इकडे.
साईडची हो रस्त्याच्या कुंडलाय बघ.
संध्याकाळी पण पाऊस पडणार इकडे. अरू ऐकर
हाय.
ऐकर मम्मी, I करते मम्मी पण रे. अरू ते त्या डोंगरावर गेलास ना एकविरेच्या आई अरू, पण तू ते रायगडला पण जाणार मग समजून घे.
काय?
अबा इकडे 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 पाय पड इथूनच आई माऊलीचा. पलवले ना गाडी आता सर्व. काम असते गे पाच होती गाडी.
तो पण गाडी पळत नाही. राहू दे, राहू दे, चालू राहू.
याला ते नव्हतं तिथं, नव्हते एकविरेचं सर.
हा.
तो एकविरेचा डोंगर नव्हता.
हे बघ, इथून टर्न आहे. तोच आहे डोंगर एकविरेचा. इथून टर्न आहे बघ.
तर आला बाहेर.
हा.
पुणे 56 किलोमीटर आहे अजून.
हा बघ आई एकविरे माऊली.
काय?
हा बघ, हा बघ आई एकवीरा माऊली.
हा, एकवीरा जाऊन येऊ.
हा बघ पडला ना पाया कोण पडणार मग?
त्या मिनिटवर पहिले असायचे.
पुणे पोलीस
मला फोन दे, मी झेंड्याचा फोटो बनवतो.
मोठे तलवड्याची पुणे पिंपरी चिंचवड.
चला पुढे.
हम्म?
काय
हे दाखवा ना हा वाडा रोड काय दाखवा.
धर ना, दाखव दाखव, धर ना, बोल, धर ना.
हा. आबा नाना वाडा आहे. आबा इथे दिसतो नाव.
ऊ नानावाडा,
दाखवा ना रस्ता.
नानावाडा नाही बघ कुणाच्या आहे डोक्यात हेल्मेट आहे?
मम्मी, खिडकी बंद कर.
कुणाच्या डोक्यात आहे डोक्यात हेल्मेट?
आहेत पप्पा.
काय नाही बघ.
हे बघ समोर इकडे बघा.
मग एखादं एखादं शाणा असणार. तू शाणा आहे, तू जवान आहे.
मी पण बघायला जात आहे तो वाडा. काय आहे का नाही? हा, हे आहे सगळे. गेला.
सिंगल घेते पुण्यावाले आहेत ते,
मित्रा रोड काढून घ्या.
त्यांचा भरोसा नाही नारू. मग ट्रॉफिक बघ पुण्याची, जसं मुंबईची ट्रॉफिक.
भारी आहे, कुठला एरिया आहे इथे भारी.
ये येते का नाही गणपती?
किती दाखवतो?
हा.
5 मिनिटं दाखवत आहे.
ट्राफिक आहे ना इथे.
ट्रॅफिक मध्ये.
ये पार्किंग असेल ना नरेश?
असल मार्केट एरिया दाखवत आहेत ना मग इकडे तर.
हा, पार्किंग तुला कोणाच
पार्किंग हे पण पार्किंग हाय असे बोलतात तिथे
कुठे?
मंदिराला. अक्क्याची मी गाडी बघ दिसलाय तो, बघ थोडासा दिसलाय मला. तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही. तुम्हाला दिसलाय? अबघ अबघ अबघ, झालाय, झाला दर्शन. चला गाडीतनंच नमस्कार करा आणि चला.
फायदा काय मग तुझा एवढं गाडी
गाडीतनंच नमस्कार कर आणि चल. नमस्कार कर गाडीतनंच आणि चल. एवढी ट्रॉफिक बघून आपली मुंबईची ट्रॉफिक परवडली असते आपल्याला.
2 मिनिटं चालू.
आत्ताच लागली पण.
इथं असणारच ना, मार्केट आहे ना इथे.
2 मिनिटात फक्त.
पुणे संडे.
अरे बस पण तिथेच टर्न मारते.
कुठं आहे मंदिर?
हा काय समोर अक्षय तृतीया लावलं तिथे.
हा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई.
हलवाई काय आहे? दगडूशेठ हलवाई असं का?
हलवाई मिठाई.
चला, रेड होता
ग्रीन.
आंब्याचं डेकोरेशन केलंय मस्त.
तिथं. तुला आंब्याचे.
पोचलो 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 पोचलो, नाही पोचलो अजून.
पहिले आंबे घ्यायचे.
2 मिनिटात अजून.
हे आंब्याचं डेकोरेशन कालच दाखवलं मम्मी मी तुला. कुठं आंब्याचं डेकोरेशन आहे?
तो काय पुढं?
हा बाहेरचा नाही, आतच आहे.
हा बाहेर पण.
यार मंदिर दिसत नाही. अरे जाम छोटा आहे.
कुठं आहे?
हा बघ झाडाच्या आड.
नक्की हाच आहे ना?
हा मग तोच आहे म्हणजे.
बुवाचं चालू. त्याच्यापेक्षा दुसऱ्या वाजला झाला रेड सिग्नल.
कुठं?
तो बघ किती मिनिट आहे.
नाही रेड सिग्नल.
4.
जाऊ आपण.
ते बघ भांडतायत बघ. तो सांगत असेल रॉंग साईडने आणलाय.
पोचलो बाबा एकदाचा. किती क्राऊड आहे बाबा बाबा बाबा. हा चल शोधू, चल कार. या आजूबाजू. चल.
पप्पा, वरच्या रूम मध्ये पण जाऊ शकतो.